हाय श्री, बघा तोंड लपवता. आम्ही आता चाललो पाणी बघू. आज सुट्टी होती शाळेक, कलेक्टर डिक्लेअर सुट्टी. पाणी इला सगळीकडे म्हणून.
पूर्ण ब्रिजवर.
आम ब्रिजवर आमचा आचरा देवगड रस्तो बंद.
नवीन ब्रिज बांधलं त्याच्यावर.
सो आता आम्ही चाललो पाणी बघू. झोप काय ये ना म्हणून श्रीक सांगले चल पाणी बघूक जाऊया, म्हणून आम्ही जातो. हे बघा अजून जरासं बारीक बारीक लागता पाऊस, जास्त नाही.
गेला झाड आहेत म्हणून.
चल. श्री म्हणता मम्मी मी घरी घेतोय. म्हटलं आता खय घरी पाणी, म्हटलं इला त्याला व्हाळात गरवते लोक आहे. श्री आज शाळेत सुट्टी होती, कसा वाटला तुका?
एकदम भारी. परीक्षा देऊन झाली.
परीक्षा झाली, पेपर होते त्यांचे, परीक्षा झाली.
अजून संपली नाही.
दोन पेपर होते आज, ते पेपर दिल्यानी आणि मग 10:30 वाजता शाळा सोडल्यानी. हो ना, 10:30 वाजता ना श्री?
काय माहिती नाही.
होय, काय माहिती नाही काय. ब्रेक कितीचा असतो?
काय नाही.
हा, आम्ही श्रेयाक सांगितलं नाही आम्ही खाली जातो म्हणून. मी आणि श्रीक सांगले गपचूप चल आम्ही जाऊया. म्हटलं ब्लॉग शूट करत करत आम्ही पाणी बघू जाऊया. चल चला तुमका पाणी दाखवतोय. रस्त्यावर चिखल बघ किती आहे. म्हशी ढोरा बांधून ठेवले सगळ्यांनी. ढोरा रावीन काकीची ती. थंडी थंडी थंडी.
नदीवर कोणत्या जायचं?
नदी आपले ही आपल्या इथे रस्ता जातो ना स्मशान भूमीकडे, तिथे वाटेवर व्हाळ नाही आहे?
वाघडे.
हा, तिथे पाणी येतं व्हाळात, भरपूर पाणी येतं ना, मग थंय जाऊया. शेत दाखव. आमची शेती, आमची शेती.
मागे एकदम मागे इथपर्यंत आलं ना पाणी. ती थांब तुला दाखवतो.
हम्म.
खूप आलं पाणी, पूर्ण गापताच्या भरात भरलेलं ना.
हम्म.
एवढं कसं पण ते आलं?
येता पाणी दरवेळी पाणी सगळे पुलावर,
काय जमीनच नाही दिसत होती.
पुलावर पाणी भरला काय येतं ना. सावतानी भेंडे घातल्यानी आणि वाली घातलेली श्री मस्त पैकी. चल.
पाऊस आला पाऊस.
बघ पाऊस येईल आता, केवढं मोठं इलो बघ.
हा, थंडी लागता, पाऊस इलो भरपूर. हा, जुनी ती आमची जुनी ग्रामपंचायत वरवड्याची. एवढ्या आतमध्ये होती. आता काय दवाखान्याकडे हा. आता होय जुनी ही होती ग्रामपंचायत. आमची जुनी ग्रामपंचायत. बघ. एवढ्या पाऊस बंद केला. हा? श्री सांगता पाठी जाऊया. मी म्हटलं नको, पाठी नको, चल जाऊया आम्ही. <laughs> चल.
बाबा, पाणी हो.
चल चल पुढे बघ, पुढे बघ, पुढे मोरीच्या वर आलं असेल पाणी. पाणी भरपूर आलंय, मस्त पाणी आ. वर पुढे जाऊ नका श्री, आधी बघ लांबून किती इला आता, कारण ह्या बघा ह्यो व्हाळ असा ह एवढा इला म्हणजे पुढे बघूया आता किती इला आता.
घरी आणली असती तर घरी
आ हय घर होतो खय, हय तुका माहिती लागत काय हो.
मला आता हे पाहिजे. आठवण. इथे इथे चांगलं पाणी आलं.
ए ए ए धावा नको. हे बघ, ह्या बघा किती पाणी असा मस्त पैकी, बघूक बरं दिसता पाणी.
पाणी म्हणजे इथपर्यंत पाणी आलेलं ना, सगळं काय दिसत नव्हतं.
हो, इथपर्यंत सगळा भरलेला.
मागच्या या घरात तर पूर्ण भरले. हे बघ.
ह्या बघ, हे बघ किती या पाणी. मी भिजलोय, चल पुढे जा. माका भिजाक झाला बाबू, सगळा भिजलय रे. अकडे आम्ही रतांबे काढू घेतो, तकडे रतांब्याची झाडं आहोत. हा बघा, आणि हकडे सुद्धा आमची पुढे स्मशानभूमी.
त्या धीरज दादांनी इकडनं इकडनं जास्त पाणी पडलं. त्याच्या पूर्ण वळात इकडनं काही दुसरं माहिती नाही.
हो.
इकडनं इकडनं चप्पलच पाहिलं इथं. तिथं किती इकडनं घेतलं पाणी बघ, पाणी बघ.
पाणी बघ, पाणी बघ बाबू, पुढे जाऊ नको हा,
तू इकडनं हे बघ इकडनं
पुढे जाऊ नको रे.
इकडनं आलेलं.
हा ता बघ तकडे पाणी बघ किती, ता बघ, बघा पाणी.
बाबू थंय जाऊ नको पुढे, ताबा पाणी इला, पाणी ताब हे बघ, हे बघ भरला, हे बघ पुढे जाऊ नको, हे बघ मोरीच्या वर येताला पाणी. हे बघ, हे बघा एवढा इला. आता जर असो कंटिन्यू कंटिन्यू असो पाऊस लागत राहिला तर ह्या पूर्ण भरताला, ह्याच्या वर येता पाणी. पुढे जाऊ नको श्री, पुढे जाऊ नको, पाठी आहे. बॉटल अडकली आहे तिथे, ती प्लास्टिकची आहे ना. ते बघा तकडे पण पाणी पूर्ण भरला, ह्या पूर्ण भरता पाणी इथपर्यंत येता पाणी. चल त्या बाजूने बघूया, त्या बाजूने दिसेल. आणि ना ह्या पाणी आता लोक ढोरा घेऊन त्या बाजूक जातात. आज सोडणार नाही कारण पाऊस भरपूर आहे ना, पावसात तर सोडत नाही ढोरा लोक. हा तकडेसून पण वाट आहे ना. चल हळू. काय काय
आतमध्ये रस्ता जातो ते असं बघ कसं गेट सारखं आहे ना वर.
<laughs> मस्त. त्या बाजूनच जातात लोक आतमधनं गाडी घेऊन.
गाडी घेऊन ते गेट कच झालंय,
<laughs> डेकोरेट केलंय ते. हे चिखल आहे सगळं. मी पूर्ण भिजली. मला बाई माझा पाय रुपलो.
इथे फोन असणार.
थांब हळू, हैसून पाय पाय रुपता श्री. हळू जा. काय हो काय भिवता काय माका भिवता डुक्कर इलो म्हणत हय, माका भिवता बघा, कारण हकडे कोण लोका नसतात, हकडे फक्त ढोरा सोडूक लोका येतात आणि आम्ही एकटीच इलाव. तू गप रे, कशा भिवता माका? भीते कशाला म्हणे?
इकडनं असेच पहिले तिकडे बघत होतो, तिकडे मोरी ना, इकडनं असे आतमध्ये गेलो.
बाबा पाणी बघ,
तिकडे पण काय नाही, मग त्याच्या पुढे गेलो पलीकडे.
ह्या बघ पाणी बघ किती वर इला वाळाचा. पुढे जाऊ नको श्री. ए श्री पाठी ये, नको जाऊ. हा हयत राव आणि बघ काय ता, जाऊ नको पुढे. चल ये, चल ये, नको नको जाऊ, तू माका ऐकणार नाही हो. चल घरात जाऊया आपण. रतांब्याचं ती बघा आतमध्ये आहोत. हय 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 आतमध्ये या का, हता हता या का हय, आणि तकडे या रतांब्याचं. चल बस झाला पाणी, चल.
मस्तपैकी असा पाणी बघितला. ह्यो बघा कसो खेळता छत्रीत. आम्ही आता घरात जाताव कारण आमका पाणी बघून भीती वाटली. ह्यो बघ. ह्याचा चप्पल अडकला, ह्यो अडकलो चिखलात. मी अकडेसून कडेसून येते बाबा, नाहीतर माझा पण चप्पल अडकताला. पडले. पुढे पुढे धू, पुढे धू, पुढे धू, पाय पुढे धू. चल तुझे हय खय पाय धुतो. मी आली आईचं चप्पल घालून, आई ओरडेल मला.
ह्याच्यामध्ये मी माझी छत्री टाकणार.
खय आणि मग आणतलो कोण छत्री पाठी तुझी? आ वावान जातली. चल धोंडे मारू नको तू काय, चल नको मारू. चल. बघा कसा खेळतोय.
आता गेलो असतो तर?
आईन तुका झोडलाय नसतो चांगलोच.
आवाज कुठला? आवाज कुठला?
पाणी पाणी ते
धबधबा, मिनी वॉटरफॉल.
वॉटरफॉल नाही तो, त्या कोपऱ्यात ना सगळं पाणी ह्याकडे येत. आता आता काय जाऊया रे? आ कशाक?
घरा. तुझं मन नाही भरलं?
माझा मन भराक नाही.
हे ना दाणा पूर्ण येतो, असं टाकलं तर पूर्ण डायरेक्ट आतमध्ये.
पप्पा मारतले तुका. पप्पा सोड, आधी आई तुका मारतली.
माहिती आहे.
हे बघ, ह्या ह्या कोपऱ्यातला पाणी तशरी खाली जाता. हे बघ, हकडेसून तकडे वाहतात. हे पशा काकाचे कोपरे आहेत.
कोण?
निनाद, निनाद माहितीये ना आप्पांचे निनाद त्यांचे. श्री उद्या कसला पेपर आ? अंजा तुका चांगला घट्ट पकड छत्री, उडाली तर. जिंदगी हे तिरडा तिरडे तिरडे आम्ही गणपतीक बांधताव मांडपीक. बघ हय किती अचरी.
ह्याच्यापेक्षा जास्त तिकडे आम्ही गेलो तिकडे.
कुठे? हा ता हरण होता.
हरणं नव्हती तिकडे.
मग हरण किती होती बघितलं ना?
पूर्ण हे पूर्ण असं असं ना पूर्ण बाग होती हरणांची. पप्पानी मागे एकदम मे महिन्यात सकाळी जॉगिंग लागलो ना, इकडनं तिकडे होते पूर्ण, तिकडचा लांबचा ना एवढा मोठा हे घार दिसली, एवढी मोठी.
केवढी मोठी?
एवढी. तिकडनं आम्हाला बघितलं आणि उडाली. साप दिसायला पाहिजे.
काय दिसायला पाहिजे तुका? साप बघूचो हा? तूच एक साप. <laughs> तुका सापाक साप बघूचो हा काय?
हो, इथे पाणी
व्हाळाला नाही, ते ते असं गटर आहे ते.
गटार आहे. तिथे ना ह्याच्यामध्ये कोल्हा राहतो.
कुठे?
हा, ह्याच्यामध्ये कोल्हे असतात.
तू कधी बघितलं?
पप्पांनी मी गेलेलो ना, त्या एक असा ना कोल्हा आला पप्पा.
काय हो सांगलो का स्टोरी? आ काय हो स्टोरी?